नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी संदेश तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आजच्या ब्लॉगमध्ये आपण 17 जुलै म्हणजे आजच्या दिवशी 17 जुलै 1947ला रामदास बोटची दुर्घटना म्हणजे मुंबईची टायटॅनिक बोट म्हणून ओळख असलेल्या रामदास बोट दुर्घटनेबद्दलची माहिती आज जाणून घेऊया आपण. टायटॅनिक बोट दुर्घटनेची माहिती आपल्या सगळ्यांना आहे, पण आज आपण मुंबईची टायटॅनिक बोट म्हणून ओळख असलेल्या रामदास बोट दुर्घटनेची माहिती जाणून घेऊया. मुंबईची टायटॅनिक बोट म्हणून ओळख असलेल्या रामदास बोट दुर्घटनेला 75 वर्ष पूर्ण होऊन गेली. आजपासून 75 वर्षपूर्वी म्हणजे 17 जुलै 1947ला सकाळी 8 वाजता भाऊच्या धक्क्यावरून रेवसला म्हणजे अलिबागला जाण्यासाठी रामदास बोट निघाली. त्या दिवशी गटारी अमावस्या होती. गटारी अमावस्येच्या निमित्ताने सुट्ट्या होत्या आणि म्हणूनच बरीचशी मंडळी घरच्यांना भेटण्यासाठी निघाली होती. रामदास बोटच्या वरच्या डेकवर इंग्रज अधिकारी त्यांच्या कुटुंबासहित प्रवास करत होते. सगळे प्रवासी बोटमध्ये चढल्याची खात्री झाल्यानंतर बोटीचा धीरगंभीर भोंगा वाजला. वाफ सुपरिटेंडंटने सिटी वाजवली. हमालीच्या टोळीने सीडी काढायला सुरुवात केली. तेवढ्यात काही प्रवासी चपळतेने बोटीमध्ये घुसले. बोटीच्या कॅप्टनने नांगर वर उचलला आणि बोटीच्या मागच्या बाजूस खूप सारे फेसाळणारे पाणी उधळले. सुकाणूवाल्या खलाशाने सुकाणू फिरवलं आणि बोट समुद्राच्या दिशेने निघाली. पाऊस पडत होता, पण डेकला झाकलेल्या ताडपत्रीमुळे विशेष जाणवत नव्हता. आणखी अर्ध्या तासाने सगळे रेवसला म्हणजे अलिबागला पोचणार होते. बरेच लोक एकमेकांना ओळखणारे होते आणि कारण ते नेहमीचे अपडाऊन करणारे होते. बोट काही प्रमाणात हिंदकळत होती, पण सगळ्यांना या हिंदकळण्याचा अनुभव होता, कारण मुंबईचा किनारा सोडून बोट पूर्णपणे अरबी समुद्रात लागेपर्यंत असे हिंदोळे असायचे. बोटीतलं वातावरण बरेचसं खेळीमेळीचं होतं. लोकांच्या गप्पा रंगलेल्या होत्या. काहींच्या गप्पांमध्ये याआधी बुडालेल्या जयंती आणि तुकाराम बोटीचे विषय होते. रामदास बोट मुंबईच्या बंदरापासून समुद्रात 13 किलोमीटरपर्यंत गेली असेल तोच लाटांचा, पावसाचा आणि वादळांचा जोर वाढला. डेकवर पाणी साचू लागलं. गप्पा मारणाऱ्या लोकांमध्ये एक शांतता निर्माण झाली. बोट एका बाजूला कलंडू लागली. पाणी आत शिरलं आणि बोटीतले सगळे ओरडू लागले. बोटीवर असणाऱ्या तुटपुंज्या लाईफ सेव्हिंग जॅकेटसाठी सगळेजण धडपडू लागले. काही मिनिटांपूर्वी एकामेकांशी प्रेमाने बोलणारे आता एकमेकांच्या उरावर बसले होते. प्रवाशाने बोट एका बाजूने कलंडलेली पाहिली.
आणि समुद्रात उड्या मारायला सुरुवात केली. काहींनी लाईफ जॅकेट घालून समुद्रात उड्या मारल्या. प्रवासी देवाच्या धावा करू लागले. रामदास बोट काशाच्या खडकापासून काही अंतरावर पोचली आणि त्याचवेळी समुद्रात एक मोठी लाट उसळली आणि रामदास बोट पूर्णपणे एका बाजूला कलंडली. प्रवासी पावसापासून सुरक्षित राहावे यासाठी लावलेल्या ताडपत्र्यांमध्ये माणसं आणि गरोदर बायका अडकल्या. काही काळाच्या आतमध्ये पुन्हा मोठी 40 फूट उंचीची लाट समुद्रातून उसळली आणि रामदास बोट समुद्रात दिसेनाशी झाली. या दुर्घटनेमध्ये 690 प्रवाशांना जलसमाधी मिळाली. भारतातील नौका यानाच्या आतापर्यंतच्या अपघातातील हा सगळ्यात मोठा अपघात होता. मुंबईच्या बंदरापासून तशी हाकेच्या अंतरावर असलेली बोट सकाळी 9च्या सुमारास बुडाली आणि ती बुडण्याची बातमी संध्याकाळी 5पर्यंत मिळाली नव्हती.